मंडळी नमस्कार, मी गोकुळ डिसले, श्री गुरुदत्त सेंद्रिय शेतकरी स्वयंसहायता बचत गट अध्यक्ष, वाघाचा वाडा. माझ्या शेतावरती मी जो सेंद्रिय पद्धतीने सोयाबीनचा प्लॉट घेतलेला आहे. आता सध्या मी या प्लॉटमध्ये उभा आहे. वास्तविक पाहता मी गेल्या 19 वर्षापासून या प्लॉटमध्ये सेंद्रिय पद्धतीने शेती कसत आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे या सोयाबीनला हे बुडापासून पीक या ठिकाणी आलेलं आहे. आपण पाहू शकता. आपल्याला विश्वास बसणार नाही, परंतु हे खरं आहे. गेल्या 19 वर्षापासून वेगवेगळे प्रयोग करून आज ही मला सिद्धता मिळालेली. गेल्या वर्षी आपण तुरीचं पीक पाहिलं असेल माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये, तेही असंच लगडलेलं होतं. कुठल्याही प्रकारचं बाजारातून 1 रुपयाचंही विकत काही निविष्ठा न आणता फक्त घरचं बी पेरून हे आणलेलं, नुसत्या बियाणे बी पेरून हे पीक आलेलं आहे. फक्त याच्यामध्ये एक माझ्या मुलांनी डुबवणी केली, याला खुरपणसुद्धा केली नव्हती. अशा प्रकारचं हे पीक घेत असताना या ठिकाणी गेल्या 10-15 वर्ष मला वेगवेगळे प्रयोग करताना वेगवेगळ्या लोकांनी मूर्खात काढलं, परंतु आज ही जी सिद्धता आहे ही सिद्धता म्हणजे मला खऱ्या अर्थाने आनंद वाटतो की मी एक सक्सेस या ठिकाणी केलेला आहे. श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे प्रयोग करत आहोत आणि पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अभियानांतर्गत आता पूर्ण महाराष्ट्रभर हा उपक्रम चालू आहे. सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि अशा प्रकारे नैसर्गिक शेती करून नैसर्गिक आपत्तींना आळा घालण्यासाठी सर्वांनीच सहकार्य करावं अशी श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था वाघाचा वाडा अध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती करतो. नमस्कार.